चल आई, चल. आता आपले गावरान जनावर चाललेत चरायला. <clears throat> बाकी बैल हे गव्हाणीचे आहेत, गाय आहेत ना, तर त्या त्यांनी खाल्लंय पण आणि आता पाणी पिऊन बसल्यात. पण रात्री दारी होते ना, तर त्याच्यामुळे हे गावरान जनावर सोडायला उशीर झाला. लाली, ए लाली, थांब रे देवशिनी आई, थांब ना, एखादा सोड. चल हाय, चल मोत्या खाली बस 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 लवकर. काठी घेऊ का? काठी घेऊ. बस खाली, खाली बस, बस लवकर, जा घेऊ मोत्या, बस खाली, खाली बस, बस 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 बस, नाही हाणतोच तुला. बस बस मोत्या खाली बस, बस खाली बस, बस लवकर बस मोत्या, बस खाली. ऐकतच नाही. ह्याची ना मान आहे ना इथं, ह्याची मान पूर्ण सुजली होती बरं का. आता एक दिवसमध्ये गॅप पडलाय ना, म्हणजे परवा दिवशीच्या आधी घटना झाली, अख्खी अक्षय तृतीयाला बुधवारी घटना झाली, आज गुरुवार आहे, नाही आज शुक्रवार आहे. तर ह्याची मान काल बघितलं ना तर पूर्ण सुजली होती, अंगाला हातच लावून देत नव्हता. ज्या दिवशी म्हणजे बुधवारी ना, तर त्या दिवशी त्याला नॉर्मल वाटत होतं, कारण जखमा वगैरे वगैरे ताज्या होत्या ना. पण गुरुवारी ना तो असं मानेला हातच लावून देत नव्हता, मला हळद औषध काही लावूनच देत नव्हता. तरी ताईने बळच इथले जखम आहे ना, इथं बळच हळद टाकली होती. तर आहे ना तो असा अंगाला धक्काच लावून देत नाही, लगेच ओरडतो. आणि त्याने तर पप्पाला चावायला बघितलं होतं, म्हणजे त्याचं बळच तोंड धरलं होतं ना, तर ते पप्पाला थोडा दात लागला त्याचा. म्हणजे त्याला काय होतं ना, अंगाला धक्का लावला ना सहनच होत नाही आपण, मग त्याच्यामुळे तो असा अंगाला धक्काच लावू देत नाही. मग पप्पाने बळच धरलं होतं ना, तर पप्पाला थोडा दात लागला त्याचा, मग त्याच्यामुळे म्हणलं राहू दे तसं. आता ओके, तो आज झाला व्यवस्थित आहे. थोडीशी तर जखम आहे, तो चाटतोय ना तर तिथं जराशी जखम आहे. मी स्प्रे मारणार आहे थोड्या वेळाने तिथं, नाही तर बाकी आहेत बरं का जखमा, पायाला, मानेला, कानाला जखमा आहेत. पण तो कानापाशी तर असं जाऊनच येत नाही तोंडाजवळ तर. पण होईल रिकवर, आता त्याची तब्येत चांगली आहे. एक 5-6 दिवसात रिकवर होईल तो. बाकी आता बसलाय सावलीत. इकडं ह्या पिल्ल्याचं चालू आहे आराम. तोंडाला माती लागली काय, थांब ना. हे बी आराम करतंय, हे पांढरा वासरू आराम करतंय. ह्यांना पाणी पिलेत बरं का, व हे वासरं पाणी पिऊन बसलेत. आता हे जॉन्टी पुढं मी बकेट ठेवली, आता ती पाणी पिते. जरचे वासरं आहेत ना, लय पाणी पितात गावरांच्या तुलनेत.
आता आपला भुईमुंग काय म्हणतोय बघू. तर भुईमुंग तर पलीकडचं चांगला आहे, इकडं सुकलं, पाण्याला आलं आहे, मध्ये पाणी दिलेलं आहे. ह्याच्यात मर जरा जास्तच लागली, मरच कंट्रोल होईना. तरी आपला हे जे डुबेवाला भुईमुंग होता ना, तर आपण बघू ह्याचे काय हाल आहेत. पण हे झाड काढू, हाईटला वगैरे चांगलं झालंय. होय, तुटून निघलं काय? अरे भिजवलेलं ह्याला चिकुलच आहे. पण हे बघा ह्याच्या शेंगा तर अशात मस्त आहेत शेंगा, बऱ्यापैकी चांगल्या आहेत. अर्धा येल तुटून आला राव, इथून खोडं तुटलं ह्याचं. तरी एक शेंगदाणा आपण फोडून बघू कसं झालाय मध्ये. चिखलामुळं हात घसरतेत. तरी हे बघा असं आलं शेंगदाणा, मोठा म्हणजे मध्यम आहेत आकाराने, बरे चांगले आहेत. आणि आता समाधान तर मानावंच लागेल. अशा शेंगा लागल्या चांगल्या बऱ्यापैकी. बाकी इकडे इकडे लांब लांब बी शेंगा लागायला लागल्यात वरती. ह्याच्यात मर रोग लागला ना तो एक प्रॉब्लेम आहे, नाही तर बाकी चांगल्या शेंगा आहेत. दुसरी एक फोडून बघू आपण म्हणजे काय हाल आहेत सध्याला. हे असे शेंगदाणे आहेत, चांगले आहेत. चला आता हे बिल मी मला खायला घेऊन जातो. आता या समोर दिसणाऱ्या वेलाला ह्या अगोदर लागलेल्या परिपक्व शेंगा आहेत. नंतर ह्या ज्या दोऱ्या दिसतात ना, ज्याला शेंगा आल्यात ह्या दोऱ्या, तर त्याला आऱ्या म्हणतात, आऱ्या. आणि परत हे बारकाले अंडे, हे अंडे हे चिल्ले पिल्ले बारकाले जे परिपक्व नाहीत ना झाले माझ्या हातात आहेत, तर हे अंडे चिल्ले पिल्ले आऱ्या असं आहे. चला चांगला आलाय वेल. आपला बोरचं सोलारवर चालू आहे, बोरचं पाणी चालू आहे. इथं चुक्याच्या भाजीत इथं चुक्याच्या लाईन भिजत आहेत, 3 लाईनवर पाणी लावलेलं आहे. थोडं थोड्या वेळाने पाणी बदलायचं.
मी आलोय आपल्या आंब्याच्या शेतात.
नाही आंब्याचं नाही, काँग्रेसच्या शेतात, कारण ह्यात नुसतं काँग्रेसच झालंय. पण त्यातच आपले आंब्या झाड आहेत. तर आता आंबे बघू आपण कसे आलेत काय. अगोदर हे मोठ्या आंब्याकडे जाऊ ज्याला जास्त आंबे आलेत. आपण आंब्याला पाणी पण दिले. हे बघा रानात चिखलच आहे. पप्पांनी रात्रीची लाईट आहे ना, तर रात्रीच्याला पप्पांनी आंबे भिजवलेत, आंब्याचे झाडं. तर असे आंबे आहेत आपले. आंब्यानी कोय पकडली. आपल्याला कमेंट आली होती योगेश दादाची की आंबे बघायचेत कसे आहेत म्हणून. तर आंबे सध्याला हे बघा असे छान आहेत. आता कोय पकडले नाही म्हणजे परिपक्व झाले चांगले. आता ह्या झाडाचे आपण पलीकडच्या झाडाचे बघू, ह्याला पण चांगले आंबे आलेत. आणखीन पहाड लागला नाही, पहाड म्हणजे पहिला आंबा पिकायला चालू होतो, तर तो आणखीन झाला नाही, कारण की आंबे आणखीन आकाराने थोडेसे मोठाले होते आणखीन. तरी मी तुम्हाला एक चांगला आंबा दाखवायचं म्हणलं ना, तर हे बघा हे आंबा आहे. तर हा आंबा चांगला मोठा झाला आहे, एवढा आंबे होतील आकाराने. ह्याने कोय पण पकडले असेल आणि कलर पण मस्त एकदम त्याचा. आता फोन लय वर धरला, फोनमध्ये दिसतोय का नाही आंबा काय माहिती. आणि ऊन बी लय ना. तरी हे बघा असे आंबे लागले झाडाला. ह्या झाडाला पानं कमी आहेत आणि आंबे आहेत बरे, जास्त म्हणता येणार नाहीत पण बरे आहेत.
आणि हे बघा, इकडे एक ह्या आंबा जवळून बघता येईल असं झालं तर आंबे. हा आंबा चांगला आहे एकदम एकदम, म्हणजे कलर चांगला आहे, आकार पण चांगला आहे, मस्त आहे आणि चवीला पण लय गोड लागतात पिकल्यावर. हे बघा, इथे एक खोडात आंबा आहे, दिसतोय का नाही काय माहीत, मी आता फोनवर धरलाय ना, दिसतोय का नाही काय माहीत. इथे एक आंबा आहे असेच. तर आपण आलो आता आंब्याच्या शेतात. तर ह्यो मी अगोदर पण सांगितलंय की ह्यो सिंधू व्हरायटीचा आंबा आहे, खायला लय गोड, केशरपेक्षा गोड लागतो. त्याच्यामुळे एकच झाड आहे ते वेगळ्या आंब्याचे, बाकीच्या कैऱ्या चांगल्या आहेत. हे बघा, हे असे आंबे आहेत आपले. आणि ह्यो सिंधू आंबा आहे ना, तर ह्याला ना 2 वेळेस आंबे येतात, म्हणजे नॉर्मल आंब्यासोबत उन्हाळ्यात एकदा येतात आणि दिवाळीत एकदा येतात. तर त्याचा प्रकार म्हणजे हे बघा, इथं ह्याला तौर यायला लागला माझ्या बोटाच्या मध्ये, माझ्या बोटासमोर इथं लहान लहान तौर आलाय ना, तर ह्यो आता उशीर नाही, तर हा तौर वेळेतच आलाय, म्हणजे आता तौर आला ना तर दिवाळीत ह्याला आंबे येतात, दसरा दिवाळीत. तर इथं एक जाग्यावर तौर आलाय, परत ह्याला इकडं तौर आलाय, हा तौर आहे ना. आणि ह्याचे ज्यावेळेस हे मोठाले आंब्यात नाही कैऱ्या ह्या तोडून घेतल्या ना आणखी महिन्या दीड महिन्याने, मग त्यावेळेस परत जास्त तौर येतो ह्या आंब्याला. तर हे आंबा चांगला आहे आणि चवीला पण गोड आहे, चांगलं आहे. हे बघा, इकडं पण माझ्या बोटावर तौर यायला लागलाय आणखीन. हे बघा, इथं तौर आलाय, तर आणखीन आता ह्याला तौर यायला लागलाय. बाकी ह्या झाडाचे आंबे लय आकर्षक दिसत आहेत, असे एकदम आकर्षक आंबे आहेत. कलर लय छान येते, वरून लाल कलर होते, मध्ये थोडासा पोपटी राहतो आणि मग खालच्या कडीला हिरवा, असा कलरला फार छान आहे हे आंबे. जिकडून जास्त ऊन लागतं ना तर त्या साईडने लालके होतात आणि आकाराने पण चांगले आहेत. एका किलोमध्ये 4 ते 5 आंबे बसतात. आपण आहे ना ह्या शेतामध्ये आपण 100 आंबे लावले होते, 100 आंब्याचे झाडं. तर ह्याच्यातले काही दुष्काळामुळे वाळून गेले. आणि इकडं कसं आपला मराठवाड्याचा भाग आहे ना, तर 4 वर्षातून 1 वर्ष दुष्काळ असतोच, म्हणजे 3 वर्ष नॉर्मल पाऊस पडतो, चांगला पाऊस पडतो आणि 1 वर्ष दुष्काळ असतोच. मग त्या दुष्काळातून आपण थोडं थोडं पाणी साठलेलं झाडांना द्यायचं, मग त्याच्यातून काय झाडं राहतात काय वाळतात असे. तर आता हे पट्टा आहे ना काँग्रेस झालेला, तर इथं पण झाडं होते, पण हे झाडं सगळे म्हणजे दुष्काळामुळे वाळून गेले. परत ह्या शेतात झाड होते, डाळिंब आहे ना आपलं, तर डाळिंबात पण मध्ये मध्ये झाडं होते, म्हणजे आपण डाळिंब आणि आंबा दोन्ही एकत्र लावले होते. तर डाळिंबात फक्त एकच आंब्याचं झाड राहिले, नाही तर बाकीचे सगळे आंब्याचे झाडं वाळून गेले डाळिंबातल्या शेतातले. तर हे माझ्या पाठीमागचा आंबा आहे ना, तर ह्याला यावर्षी कैऱ्याच आल्या नाहीत, पण हे समोरचा आंबा आहे ना, तर याला उगाच थोड्याशा भागात कैऱ्या आल्यात, त्या म्हणजे बघा इकडच्या बाजूनेच आल्यात फक्त, बाकी नाही.
असे घडाने आंबे यायला पाहिजेत. इथं कसे घड आलेत ना, असे घडाने यायला पाहिजेत. हे बघा, इथं पानाच्या मध्ये चांगला घड आलेत. तर असे आता मी आलोच ना आंब्या शेतात, तर तुम्हाला सगळे झाड दाखवतो. हे बघा, इकडं माझ्या मागे एक झाड आहे. आणि आता आपल्याकडे ना म्हणजे 100 झाडं लावले होते, तर त्याच्यातले आता फक्त आपल्याकडे 12 झाडं उरलेत. 10 ते 12 झाडं उरलेत. पण मी नवीन झाडं पण लावलेत ना, एक आपल्या बांधावरती ज्याला आपण पाणी दिलंय, एक चुक्याच्या शेतात आहे, आणि परत एक झाडं म्हणजे आपलं पिशवीमध्ये लावलेले एक रोप आहे. असे माझ्याकडं एक 3-4 झाड आहेत लहान, तर ते मोठाले होतीलच, पण त्याला पुढच्या वर्षी कलम करायचे. आणि येणाऱ्या पावसाळ्यात पण मी गावरान बिया लावणार आहे आंब्याच्या, म्हणजे आणखीन आंब्याचे झाड लावायचे आहेत आपल्याला. तर हे बघा, परत माझ्या समोर 2 झाड आहेत, इकडे एक आणि इकडे एक आहे. तर अगोदर ह्याला बघू, कारण काय होतं, कैऱ्या चोरीला पण जातात आपल्या, त्याच्यामुळे आता आलोय ना तर सगळं बघतो कशी कंडिशन आहे काय. तर हे बघा, इकडं अशी कंडिशन आंब्याची. हे कैऱ्याला टाइम आणखीन मोठ्याले होतील हे. तर ह्याला पण म्हणजे आलेत बऱ्यापैकी आपल्याला घरी घरी खाण्या एवढे आंबे दरवर्षी येतातच, म्हणजे कधी कधी लय लय आंबे येतात जास्त, आणि कधी मग घरी खाण्यापुरते येतात. तर हे झाड बघितलं, आता हे शेवटचं झाड बघू. तर ह्याला पण बऱ्यापैकी कैऱ्या लागल्यात. हे बघा, अशा चांगल्यात. मधून कैऱ्या आहेत का बघू. नाही यार, मध्ये कैऱ्या नाहीत, मध्ये उगा एखादी 1-2 कैऱ्या आहेत, जशी माझ्या बोटासमोर आहे इकडं वरती, पण बाहेरच्या बाजूने जास्त कैऱ्या लागतायत इकडं चांगलं. आणि मी एवढ्या उन्हात चालू आहे बघायला, पण ऊन लागत नाही, कारण की वारं आले सध्याला, वारं चालू आहे ना, तर त्याच्यामुळे मग ऊन एवढं जाणवत नाही. वारं असल्यावर, वारं नसलं ना मग ऊन लय लागतं. आपल्या इकडं ज्वारी जी पाण्याला आली, हाईट चांगली घेतली, बरी आहे, जिला कणसं पण लागलेत, पण पाखरं काय ठेवणारच नाहीत. आपण ही गुरांसाठीच पेरली होती. थांबा एकाला बघू. हे बघा, ह्या कणसात ना चांगले दाणे भरलेत, पण पाखरं काही ठेवणार नाहीत. आणि आपल्याला ज्वारीची अपेक्षा नाहीच, गुरांसाठी झालं ना तरी बस. हे बघा, हे आई, अरे आई माझ्यासोबत आली होती, कुठे गेली? आता मध्ये जाऊन बघू ज्वारी कशी. डुकरांनी काय केलंय का नाही, मध्ये डुकरांनी काय केलं नाही सध्या तरी ज्वारीला. आणि कणसं बऱ्यापैकी आलेत. हे बघा, ह्या दाण्याला, ह्या कणसाला दाणे पण भरलेत. पाखरांनी खायला सुरुवात केली, पण काय हरकत नाही, आपल्याला फक्त चाऱ्याची अपेक्षा आहे. चला आता जातो बाहेर, ज्वारी तर चांगली. आई पलीकडे हुरडा पेरलाय ना, तिकडे बघायचं का हुरडा आलाय का? हा अरे मी तुला म्हणलं ना, पाखरं काही ठेवीत नसते त्याला. आईला काय वाटलं, कणसं आलेत ना ज्वारीला तर आपल्याला ज्वारी पण होईल, म्हणजे कणसं आहेत ना तर ह्याच्यात आईला वाटलं की दाणे पण निघतील आपल्याला ज्वारी, पण पाखरं काही ठेवतच नाहीत. हे आईला आता कळलं की पाखरं काही ठेवत नाहीत. आई पलीकडे हुरडा बघायचं का आलाय का?
नका ना. आता ज्वारीलाच काय नाही ठेवलं तर आई म्हणते की हुरडा तर काही ठेवलाच नसेल पाखरांनी. कारण की आपण पलीकडची हाईटवाली ज्वारी दिसते ना, तर ते हुरडा आहे पाठीमागचा हाईटवाला, पण त्याला काय पाखरांनी ठेवलंच नाही. जनावराला चालू करू ना आता, आपल्याला ज्यावेळेस नेपेर समजा कमी पडेल ना, तर त्यावेळेस आपण ह्यो कडबा जनावराला चालू करू शकतो त्याला. तर चला आता एक डाळिंबाचं झाड आहे, तर ते झाड बघू आणि आता जातो घरी. तर आपले दुपारच्याला गुरं घरी येतात ना, चराय गेलेले गावरान गुरं, तर त्यांना बांधावं लागेल. तर त्यासाठी आता आम्ही लवकरच घरी जातो. आई पण आली होती माझ्यासोबत, आई पाठीमागे चलती. मी इकडचे झाड बघितले, आईने काही तिकडचे बघितले. आता इकडं डाळिंबाच्या शेतात जे झाड आहे ना आंब्याचं, तर एकच झाड राहिलं डाळिंबाच्या शेतात, तर ते झाड बघायला आलोय मी. तर तुम्हाला दाखवतोय बघा, हे समोरचं झाड आहे ज्याला बऱ्यापैकी चांगले आंबे लागलेत. बघा वरती असे आंबे आहेत आणि जवळून बघायचं झालं तर हे असे आंबे आहेत, छान छान आंबे आलेत. यावर्षी खायला तर काही कमी नाही पडत आंबे. हे बघा परत हे आंबे असे आहेत. एवढं चांगलं आपल्या कॅमेऱ्याची क्वालिटी लय भारी नाही ना, तर त्याच्यामुळं व्हिडिओ आता कसं येईल काय नाही काय माहीत. याला क्वालिटी जास्त करावं लागते व्हिडिओची यूट्यूबवर, त्यावेळेस आपले व्हिडिओ चांगले दिसतात. सावली लय भारी राव आंब्याची आहे. आणि हे कलमी झाड आहेत ना, तर त्याच्यामुळे हे जास्त वाढत नाहीत, म्हणजे मीडियम साईजचेच राहते झाडं. माझ्या डोक्याला फांट्या लागतात एवढे झाड आहेत बारीक बारीक. आणि झाडं चढायला पण सोपे आहेत, म्हणजे आंबे उतरायला. आपल्या चिक्कूच्या झाडाला पण चांगले चिक्कू लागलेत बरं का. इकडून वरच्या साईडला वरच्या बाजूला चिक्कू लागले झाडाला, खाली जरा कमी. आता पिकायला चालू होतील एक, ह्याला पण 10-15 दिवस लागतील चिक्कू पिकायला, म्हणजे मोठाले होत्यात, मोठाले झाले ना मग काढायचे.
मोत्या.
बसूनच आहे. हे पिल्ल्या ऊन आलं राव ह्याच्या अंगावर, ह्याला आता सावलीत बांधतो बरं तिकडं. हिला आता उठून मस्तपैकी सावलीत घेतले. आता सावलीत ती थोड्या वेळाने इथं नेपियरच्या बुडाला बसते ना, मग तिथं लय गार लागतं नेपियरच्या बुडक्यापाशी. आज इकडं पश्चिमेकडनं आभाळ आलंय जरासं, बाकी इकडच्या बाजूनी थोडं आलंय. इकडं पूर्वेकडं नाही जास्त आभाळ, इकडं उत्तरेला बी नाही, पण पश्चिमेकडून आलंय थोडंसं, नॉर्मल आहे, जास्त नाही.
आता चालू इकडं.
इकडं चुक्याची भाजी काढायची उद्या मार्केटला न्यायला. बी आलंय कुठं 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 कुठं, म्हणजे सगळीकडेच बी आलंय. किती कॅरेट काढायचे काय? जेवढे 6 कॅरेट काढणार झाले तर भरतेन बी, तुला सांगतो अर्ध्या पस्तूर जाऊस तर 6 कॅरेट भरतेन.